आगामी काळामध्ये राज्यासह देशामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचंच सरकार येणार आहे. पारदर्शी आणि चोख कारभार पाहिजे असेल तर भाजपा नको, काँग्रेस आघाडीला श्रीगोंदे पालिकेतही विजयी करा असं आवाहन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केलंय. पालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. तर याप्रसंगी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार राहुल जगताप, निरीक्षक विनायक देशमुख, राजेंद्र नागवडे, अण्णा शेलार, अनुराधा नागवडे, बाबासाहेब भोस, नगराध्यक्ष मनोहर पोटे, भगवानराव पाचपुते, हरिदास शिर्के, प्रशांत दरेकर यांची उपस्थिती होती.
अरे गेल्या 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेस वार्ड नंबर 1 मधून माझ्या मुलाला अधिकृत तिकीट दिलं आणि शेवटच्या क्षणाला स्वतःच्या नातेवाईकासाठी त्यांना थांबावं लागलं. हाताला सलाईन असताना सुद्धा या स्टेजवर अजितदादाच्या साक्षीने मी प्रचार त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केला म्हणून 39 मतावरती त्यांचा नातेवाईक त्या ठिकाणी निवडून आला.
या तालुक्यातील जनतेला माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपण सगळेजण पाहायचो या तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आवाज असायचा, बाळासाहेब नाटान हजाराच्या नोटा. आणि आता काय आवाज आहे? बाळासाहेब नाटान नोटांचा तोटाच तोटा, असा प्रकारचा हा कारभार आहे.
प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप, प्रत्येक गोष्टीत बोटं घालायचे, प्रत्येक गोष्टीत या ठिकाणी ठेकेदार लादायचे, तिकडून सगळं काष्टीहून सगळी यंत्रणा हलवीत बसायची. या ठिकाणी काहीतरी स्वातंत्र्य असावं. मी एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, मला कधी असं हुजरेगिरी किंवा एखाद्याच्या पुढे पुढे करायचं मला आयुष्यात कधी जमलं नाही. नाही पटलं आपल्या बाजूला झालो, कारण तिथं बी नाही पाणी लावत बसलो. जे काय घडलं 6 महिन्यामध्ये वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
पालिकेमध्ये मतदार विजयाचे शिल्पकार ठरणार आहेत. मागचा हिशेब चुकता करण्याची तयारी ठेवा. सत्ता असताना आणि नसतानाही आम्ही विनम्र वागलो, मात्र या भाजप सरकारला सत्तेचा माज आलाय. आश्वासनांचा पाऊस पडणार आहे. आता भाजपाला मतं दिली तर पुन्हा निवडणुकाच होणार नाहीत, असंही यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सांगितलं.
34,000 कोटीची कर्जमाफी, 89 लाख लोकांना कर्जमाफी मिळाले तेव्हा पैसे मला माहित, तुमच्या पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मिळाले ते पैसे मला माहित मिळाले असेल काय. तुमच्याकडे पैसे नाहीत, आमच्याकडे हात एखादा हात कुठे गावामध्ये एखादा कुठे चुकून हात वर येतो. ते म्हणले साहेब आम्हाला येणार आहे, म्हणजे माझं नाव आहे पण येणार आहेत म्हणले अजून. आणि नंतर कलेक्टर सांगतं तुझं नाव यादीमध्ये आलंय पण चुकून आलंय, दुरुस्ती करावं लागते. म्हणजे हे सरकार कसलं सरकार आहे? हे असं चाललं कशामुळे चाललंय? हे सरकारच भिकारी सरकार आहे, याच्या खिशातच काही नाही द्यायला, तर काय कर्जमाफी करतील? तुमचेच पैसे काढून घेताय तुमच्या खिशातून. कधी ऐकलं होतं शेतकरी संपावर गेला, कधी ऐकलं होतं या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी ऐकलं नव्हतं की शेतकऱ्यांचा संप होतोय, शेतकऱ्यांचं अन्नधान्य रस्त्यावर फेकलं जातंय.
आणि सरकार मात्र गपचूप बसते, फक्त चर्चा चर्चा आणि चर्चा, चाय पे चर्चा एवढंच त्यांचं सुरू आहे. बाकी मात्र कुठल्याही त्याच्यामध्ये निर्णय होत नाही, निष्पन्न काही होत नाही. आणि म्हणून मित्र, सरकार चालवायचं असेल तर काँग्रेस राष्ट्रवादीनेच चालवलं पाहिजे, हे आपण आतापर्यंत सगळ्या अनुभवाने मित्र ऐकले आणि पाहिलेलं आहे. आणि म्हणून ह्या सरकारने जे वाटोळं केले महाराष्ट्राचं आणि देशाचं, हे सरकार आता पुन्हा येणं काम नाही मित्र, मला मुद्दाम सांगायचं.
देश आणि राज्यामधील परिवर्तनाची सुरुवात श्रीगोंद्यातून होणार आहे. हा देश रसातळाला नेऊन ठेवण्याचं काम मोदींनी केलंय. नोटाबंदीचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्याला बसलाय, असं यावेळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं.
की यावेळची नगरपालिका एक परिवर्तनाची सुरुवात, देशामध्ये परिवर्तन होणार, आपल्या 19 साली होणार म्हणजे होणार, राज्यामध्ये परिवर्तन होणार म्हणजे होणार. सुरुवात कुठं करायची? श्रीगोंद्याला करा, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगायचं. काय अवस्था आहे सगळ्या याच्यात काय अवस्था आहे? माझं मत असं आहे की तुम्ही श्रीगोंदा जरी शहर म्हणून म्हणत असलो तरी ग्रामीण भाग आणि शहर फार वेगळा नाहीये. बरेच जण तर आपण इथंच राहिलाय. एक दुसरा आपला व्यापारी असेल, कोणी असेल, तो सुद्धा काही वेगळा नाही. मजूर असेल, व्यापारी असेल, तो आपल्या शेतकऱ्याशी निगडीत आहे.
आमच्यावर दिशाभूल करणारे आरोप होत आहेत, पण जे आरोप करतायत ते माजी मंत्री बबनराव पाचपुते भावाच्या हातचे कळसूत्री बाहुले बनले असून त्यांच्या इशाऱ्यावरच ते बोलतायत, असं यावेळी आमदार राहुल जगताप यांनी म्हटलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.